वळूयात पुढच्या बातमीकडे. स्टॅलियन जिम यांच्यातर्फे ओव्हरऑल चॅम्पियन स्टॅलियन श्री एक मे दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आली आहे. वाणीपेठ खेड येथील स्टॅलियन जिम येथे सदर स्टॅलियन श्री स्पर्धा संपन्न होईल. मात्र सदर स्पर्धा ही फक्त जिम मेंबर्ससाठीच आयोजित करण्यात आली असून कॅटेगरी वन आणि कॅटेगरी टू मध्ये ही स्पर्धा खेळवली जाईल. प्रथम पाच विजेत्यांना आकर्षक बक्षीस देऊन सन्मानित करण्यात येईल अशी माहिती देण्यात आली आहे.
नमस्कार, माझं नाव सिद्धार्थ विनोद पाटणे, स्टॅलियन जिम वाणीपेठ खेड याचा मालक. आमच्या जिममध्ये Zumba, yoga, aerobics, weight training, weight loss, weight gain याचे क्लासेस घेतले जातात. आमच्या जिमला एक वर्ष पूर्ण झालं आहे. तर एक मे महाराष्ट्र दिन आणि हे एक वर्ष पूर्ण झालं आहे, त्याचं औचित्य साधून आम्ही मेन्स फिजिक आणि वुमन्स डेडलिफ्ट ही स्पर्धा आयोजित केली आहे. तर यासाठी तुम्ही सर्वांनी अनिकेत शॉपिंग सेंटर, दुसरा मजला येथे साडेसहा वाजता आवर्जून उपस्थित राहावे.